अरे पण दुसरं काय दिशा सालियन, ती मेली ना आता, तिचं नाव किती वेळा घेत.
वडिलांनी याचिका दाखल केली.
अहो पण त्याच्यावर येणार आहे ना, तुम्ही का घाई आहे? जाऊ का मी, एवढी घाई आहे? कमाल आहे.
दुसरा काय?
दुसरा नाही अरे, दुसरा फोनचा तुम्ही ऐकायचं नाही का हो? सांगा ना, सवंगड आहे ना. हा दुसरा फोन जेव्हा कोविड होतं त्याच काळामध्ये तो फोन आला. त्यावेळेला माझ्या हॉस्पिटलचं उद्घाटन होतं.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तर त्यावेळेला एक परवानगी राज्य सरकारकडे माझी होती. केंद्रात सगळी परवानगी देतं हॉस्पिटलला आणि मेडिकल कॉलेजला. तर त्यावेळी त्यांचा फोन आला, म्हणे तुम्ही फोन केला होता. मी म्हणलं, हो, कॉलेजच्या परवानगीसाठी केला होता. साहेब ते तर मिळेलच, पण तुम्हाला मी सांगतो जरा तुम्ही प्रेस घेताना तो उल्लेख टाळाल तर बरं होईल. मला परत एकदा सांगतो, मी तुम्ही म्हणता त्याचं नाव घेतलं नाहीये, पण एक मंत्री होता असं मी म्हणतोय. त्या घटनेच्या वेळेला एक मंत्री होता आणि ते व्हिडिओमध्ये ह्याच्यामध्ये आलाय कॅमेरामध्ये. नाही पण बघा, हे दोन फोन त्यांनी केले. आता याच्यात फोनवरून काय, कोण कोणाला फोन करत नाही, कुठल्या घटनेसाठी करतात. कळलं? येस. कळल्याचं उत्तर येस नाही. हो हा बरोबर.